नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह प्रेमाची गोष्ट या मालिकेला जेव्हा तेजस्वीने रामराम ठोकले तेव्हा प्रेक्षकांना खूपच मोठा धक्का बसलेला तेव्हापासून ते पुन्हा केव्हा मालिकेतून भेटेल येणार असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे तर यावरती आता स्टार प्रवाह या वाहिनीने या संदर्भातील अधिकृत घोषणा केलेली आहे पाहूया काय आहे सविस्तर माहिती तर मित्रांनो स्टार प्रवाह या वाहिनीने एक पोस्ट शेअर केलेली आहे यामध्ये त्यांनी लिहिलेला आहे खास लोकांच्या आग्रह खाते स्टार प्रवाह या वाहिनीवरती तुमची आवडती नाही का पुन्हा येथे एका नव्या कोऱ्या मालिकेतून ओळखा पाहू कोण आहे तसेच पोस्ट वरती एका अभिनेत्रीचा ब्लरमध्ये फोटो लावलेला आहे तसेच या पोस्टच्या खाली अनेक चाहत्यांनी ही तेजस्वी प्रधान आहे असं सांगितलेलं आहे तसेच फोटोमध्ये दिसणारी ही तेजस्वी प्रधानच आहे का याबद्दल पूर्ण माहिती नाहीये तसेच या फोटो दिसणाऱ्या अभिनेत्रीची नवी मालिका नक्की कोणती आहे हे पाहणं खूपच रंजक असणार आहे तर मित्रांनो या फोटो अभिनेत्रीला तुम्ही ओळखला काय हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा